Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे अकरा वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे म्हणून शेंगदाण्याचे लाडू बनलेले आहेत. मी पण खाल्लेले, यांना दिलेले आहे. दिनेशने खाऊन घेतलं. बाबा मात्र जेवण करते वेळेसच खातात, म्हणजे असं अधूनमधून खायला त्यांना आवडत नाही. तर जेवण करते वेळेस त्यांना देते. बाकीचे मी तसं डब्यात काढून ठेवलेले आहेत आणि झाकून ठेवलेलं आहे. आणि आता बघू शकता इकडं खूप सारे भांडे झालेले आहेत. तर अगोदर सगळे भांडे मी क्लीन करून घेतले, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं. आणि आज पूजेलाही मला थोडासा वेळ जास्त लागलेला होता. तर सगळी रेग्युलर कामं माझी झालेली आहेत. स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं, देवपूजा, भांडे, कपडे, सगळी सगळी कामं आवरली. फक्त कपड्याचं जे आहे ना मशीनला लावलेले कपडे धुवत आहेत, म्हणजे निवांत निवांत धुवायचं काम करत आहेत. तोपर्यंत मी आता स्टँड आणून ठेवला आणि चढलेली आहे वरती, कारण आता मला एक जंग लढल्यासारखं काम आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सगळ्या छोट्या छोट्या डब्यांना मी टेप चिटकवलं, त्यावरती लिहून ठेवलं की कुठल्या डब्यामध्ये काय सामग्री आहे. फक्त राहिलेले होते पापडाचे डबे, म्हणजे यामध्येही कुठल्यात खारुडे आहे, कुठल्यात कुरड्या आहेत, कुठल्यात पापड आहे, कुठल्यात तांदळाचं पापड आहे, कुठल्या ज्वारीचं पापड आहे, समजत नाही ना, घेते वेळेस कन्फ्युजन होतं. आणि कसं आहे, मी घेत नाही, दिनेशला पाठवते वरती, मग तो खूप लवकर चिडलेला येतो. मग मी म्हणजे सगळे डबे काढून बघतो, उलाढाला करतो. आणि मुलांना कुठली वस्तू लवकर भेटली नाही ना, खूप लवकर चिडीला येतात ते. आणि सणावारा दिवशी कशी खूप घाई गडबड असते, सगळ्या कामाचा गोंधळ असतो. एकतर पुरणपोळीचा स्वयंपाक, देवपूजा, ही ती कामाचा गोंधळ असतोच त्या दिवशी. मग मी <laughs> मी जात न जाता दिनेशला पाठवते आणि तो खूप लवकर चिडीला येतो. तर लिहून ठेवलं सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर डबे तरी सगळे काढून खाली ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत इकडं कपडे धुवून झालेलं होतं. आणि इकडे बघू शकता जे पैसे असतात, म्हणजे शिक्के असो किंवा नोट असो, सगळं मशीन बाहेर टाकते स्वतःहून, म्हणजे काही धुवत नाही. हेच खूप चांगलं आहे मशीनचं. जे पैसे असतात किंवा काही चुकून जर मध्ये गेलं, सगळं साईडला येऊन पडतं. तर पैसे काढून मी ठेवलेत, म्हणजे दिनेशच्या खिशामध्ये पैसे होते ते. त्या नोटा खूप भिजलेल्या आहेत, तर मी थोडंसं पसरवून ठेवले हवेला आणि कपडे मी उन्हाला टाकलेत. म्हणजे ऊन तर नाही आहे, पाऊस चालू आहे सकाळपासून, रिमझिम रिमझिम जसं पावसाळ्यात असतो बघा तसा पाऊस चालू आहे. तर थोडंसं हवा लावून ते कपडे हडकतील, मग थोड्या वेळाने मी आतमध्ये आणून टाकणार आहे. कारण आता एकतर मशीनला थोडंसं ड्राय होऊनच येतात, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. नंतर मी इथंच आणून टाकणार आहे हवेला. फॅन ऑन केलं तरी पण कपडे लवकर हडकले जातील. तर हे कपड्यांचं काम झालं. आता कुठल्या डब्यात काय काय ते बघूया. तर अगोदर तर मी सगळ्यांना चिकट टेप लावलेला आहे, म्हणजे यावरती मला लिहिता येते, व्हाईट कलरचा आहे तर व्यवस्थित लिहिता येतं. पण एक आहे ना, यावरती मला वाटतं वेगळी पेन असेल ते लिहिण्याची, पण ही जी आपली पेन आहे ना व्यवस्थित यावरती म्हणजे जमतच नव्हतं, थोडंसं चालत होती, थोडंसं बंद पडत होती. तर तसंच मी <laughs> कसं कसं लिहिलेलं आहे, म्हणजे जास्त गिरवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित ते अक्षर दिसावं. आणि इथं मी काय केलेलं आहे, सगळ्या कवरमध्ये थोडं थोडेसे पापड, खारुडी, कुरुडी सगळं थोडं थोडं काढलेलं आहे. कारण एकच कन्फ्युजन ना, वरती ठेवलेलं काढणार कोणाने भेटणार सुद्धा नाही, सगळे डबे काढायचे होते. तर आता या वेळेत काय केलं, सगळ्या कवरमध्ये जे जे मी काढलेलं होतं पापड वगैरे सगळं परत त्याच डब्यात टाकलेलं आहे. चिप्स वगैरे एका डब्यात टाकलेले आहेत आणि वरती लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे कितीही घाई गडबड असो त्यावेळेत आपल्याला हे पटकन भेटतं. खरंच खूप सोपी आयडिया आहे ही, लिहून ठेवलंच पाहिजे. असंच ठेवण्यामध्ये आपण ते उलाढाला करण्यामध्ये ना भरपूर वेळ जातो, त्यामुळे लिहून ठेवणं मला खूपच छान वाटत आहे. म्हणजे आता जी बाकीच्या डब्यामध्ये मी दोन तीन दिवस अगोदर लिहून ठेवलेलं मला एकदम सोप्या पद्धतीने सगळ्या वस्तू भेटत आहेत. मग विचार केला थोडासा वेळ जास्त गेला काही हरकत नाही, कारण आताच थोडासा वेळ जास्त लागणार आहे, नंतर काही वेळ लागणार नाही आपल्याला जेव्हा आपण घेतो, कारण त्यावेळेत खूप कामाचा गोंधळ असतो. आणि जेव्हा आपल्याला खाली वेळ आहे त्यावेळेत आपण ही सगळी कामं करून ठेवली तर नंतर आपल्याला सोपं होतं आणि जास्त टेन्शन पण येत नाही, जास्त म्हणजे चिरड पण येत नाही. तर इकडं चिप्स एका डब्यात टाकले, लिहून ठेवलं, कुरु कुरड्या एका डब्यात टाकले तेही लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे दोन प्रकारच्या कुरड्या आहेत, गव्हाच्या पण आहेत, परत तांदळाच्या पण कुरड्या आहेत, तर दोन्हीवरती लिहून ठेवलेलं आहे. सजगुऱ्याच्या खारुड्या आहेत ते पण लिहून ठेवलेलं आहे. परत तांदळाचे आणि ज्वारीचे दोन प्रकारचे पापड आहेत, रव्याचे पापड आहेत, त्यावरतीही मी सगळं लिहून ठेवलेलं आहे डब्यावरती आणि डबे सगळे वरती ठेवत आहे. पण एक झालं ना की एकटीची खूप धावपळ झाली माझी, कारण स्टँडवरती चढणं आणि एक एक डबा खाली घेणं आणि ठेवणं आणि परत ते लिहून आणि परत वरी ठेवणं, म्हणजे एकाला दोघं असलं ना ही कामं सोप्या पद्धतीने होतात. एक जण खालून देतं आणि एक जण वरती ठेवतं. पण मला जे करायचं होतं एकटीला करायचं होतं, कारण दिनेश पण आजकाल म्हणजे गॅरेजला मॉर्निंगला गेला की दुपारी जेवण करायला येतो, मग दुपारी जेवण करून टिफिन घेऊन गेला की मग रात्रीच येत आहे सगळेजण, त्यामुळे ना आता कोणी हेल्प करण्यासाठीही नाही आहे. तर मला जे हे करायचं आहे ते एकटीलाच करायचं आहे. तर काही डबे मला उचलत होते, म्हणजे मुगाची डाळ वगैरे जे मोठे म्हणजे वजन डबे आहेत ते मी खाली घेतलेले नाही आहेत. इथंच मी ते टेप चिट घेतलेले, चिटकवलेले आणि लिहून ठेवलेलं आहे. इथं टाकी एक आहे, डब्बा एक, त्या दोन्हीवरती लिहून ठेवलेलं आहे. टाकीमध्ये पाणी भरत नाही, यामध्ये काही डाळीदुळी मी घालून ठेवलेले आहे, कारण हंडे आहेत पाण्याला. तर इकडे बघू शकता सगळ्या डब्यावरती लिहून ठेवलेले. जे फायबरचे डबे आहेत ना त्यावरती मी काही लिहिलेले नाही, कारण त्यावरती दिसतं. जे जर्मनचे डबे आहेत, स्टीलचे डबे आहेत किंवा न दिसणारे डबे आहेत डिझाईनचे वगैरे, तशावरतीच मी लिहून ठेवलं आहे की कुठल्यात मी काय सामग्री, कुठल्यात कुठलं पापड आहे, सगळं मी व्यवस्थित लिहून ठेवलं. यामध्ये भरपूर वेळ गेला, पण काही नाही, आपण जेव्हा आपण घेतो ना त्यावेळी एकदम सोप्या पद्धतीने आपली कामं होतात जेव्हा एक घाई गडबड आहे. तर हे सगळं डब्या डब्यांचं काम झालं. आता रॅकमध्ये मला इथं कवर टाकायचे आहेत, म्हणजे खालच्या साईडला दोन कप्प्यात मी कवर टाकले आहेत ब्लू, म्हणजे ब्लू कलरचे शीट खूप छान आहेत. म्हणजे याला आपण घाण झाल्यानंतर टाकण्याची गरज नाही, जसं पेपर वगैरे टाकलो, न्यूजपेपर खूप लवकर भिजतं किंवा फाटतं, म्हणजे राहून राहून एक पंधरा दिवस व्यवस्थित राहतं, त्यानंतर खूप लवकर खराब होतं ते आणि आपल्याला घडीघडीला ते चेंज करणं होत नाही, कारण कामाचा गोंधळ खूप असतो. तर मी विचार केला की हे सीटच रॅकमध्येही टाकायचे. तर हे सीट खूप छान मजबूत आहे, जेव्हाही खराब होतात धुवून आपण परत ते टाकू शकतो, अजिबात हे खराब होत नाही.
तर अगोदर तर मी रॅकच्या हिशोबानं साईज बघितली, तर हे ना खूपच असे आहेत ना की व्यवस्थित कट पण होत नव्हतं, म्हणजे छान मजबूत आहेत. तर मी तर अगोदर बघितलं की किती म्हणजे कि किती लागणार आहे, खूप मोठे सीट आहे ते. तर साईजच्या अनुसार मी कट केलं, पण तरी पण थोडेसे मोठे वाटतच होते मला. तर कसं बसं मी ते टाकलं आणि यावरती मी भांडे ठेवलेले आहेत, म्हणजे ते ओझ्यानं थोडंसं व्यवस्थित बसेल, तरी पण बाहेरच्या साईडला थोडंसं जास्तच आलेलं होतं. मी जेव्हा भांडे लावले तेव्हा बाहेर जास्त वाटत होतं, मग मी कातर घेऊन तिथंच कट केलेले, कारण मला जमतच नव्हतं, ते व्यवस्थित कट होत नव्हतं आणि वेडण वाकडं पण जात होतं, कारण खूपच असे घट्ट आहे ते, त्यामुळे. तर इथंच मी व्यवस्थित कट केले, तर बघू शकता छान सेट झालेले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे ते. ब्लू कलरचे जे कवर मी टाकलेले आहेत, ऑनलाईन मी मागवलेले होते, खूपच सुंदर आहेत. तर हे झाले किचनची कामं, म्हणजे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. थोडासा वेळ लागला काही हरकत नाही, जेव्हा आपली कामं होतात ना त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. तोपर्यंत दिनेश जेवण करायला आलेला होता, तर दिनेशला जेवायला वाढला, आंबे घेऊन आलेला होता, म्हणजे आज गुरुवारचा उपवास आहे, तर आंबे वगैरे खाल्लं, म्हणजे पोटपूजा झालेली आहे. आणि टिफिन दिलेले दिनेशला, आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याला पण दिलेले. बाबांचं जेवण झाले दुपारचं, तर सगळ्यांचं झालं. भांडे खूप सारे झालेले, तर भांडी मला क्लीन करायचे आहेत. आणि इकडं पाहुणे आलेले होते आत्ता, तर त्यांच्यासाठी चहा बनलेला आहे, तर तेच कप वगैरे मी धुवून ठेवत आहे. आणि टिफिन पण आलेला आहे, म्हणजे जेवण झाल्यानंतर टिफिन घेऊन आलेले, तर ते टिफिनही काढून ठेवायचं आहे. परत <laughs> त्या मुलांचे कपडे पण त्याच पिशवीत होते, ते पण काढून ठेवलेत, म्हणजे धुण्यासाठी मग त्या पिशवीतच ठेवलेलं असावं त्यानं, तर तेही काढून ठेवले. टिफिन इकडे टोपल्यात भरले, त्यांच्या अगोदरची भांडी क्लीन झालेली होते, सगळे रॅकला लावलेले आहेत. म्हणजे किचनमध्ये थोडासा पसारा झालेला होता, अगोदर सगळा पसारा आवरला आणि कप वगैरे मी साईडला ठेवलेत, कारण काचेचे आहेत ना, थोडासा धक्का लागला की पडलं की मग पूर्ण चुरा होतो त्याचा. अगोदर मी ते सगळं साईडला ठेवलं, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं आणि अगोदर मला प्रसाद बनवायचा आहे, तर तीच तयारी मी इकडं करत आहे. म्हणजे दिवसभरामध्ये ना इतकी धावपळ आपली होते ना, एकतर एक्स्ट्राची कुठली कामं काढली त्यामध्ये तर वेळ जातोच, मग त्यामध्ये पाहुणे वगैरे आले त्यामध्ये तरी भरपूरच वेळ जातो. पाहुणे आलेले होते तर ज्यांच्यासाठी चहा नाश्ता हे सगळं म्हणलं, थोडा वेळ बोलत बसले, म्हणजे पाहुणे आल्यानंतर इतकंच नाही की आपल्याला फक्त चहा नाश्ता करायचा आहे आणि बाकी आपण आपली कामं आवरावी असं तर होणार नाही आहे, कारण पाहुण्यांचा पाहुणचार करणं खूप गरजेचं आहे. आल्यानंतर बोलणं बसणं थोडा वेळ हे पण झालं. मग आत्ता ते गेलेले आहेत, गेल्यानंतरच मी सगळी कामं किचनची आवरलेली आहेत आणि आता मी करत आहे प्रसाद. आणि रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे ना दिवसभरही वातावरण असंच आहे, एकदम पाऊस यायसारखं झालेलं आहे. पण जसं इव्हनिंगची वेळ झाली ना, इतकं जोरदार पाऊस सुरू झाला ना, एकदम मुसळधार पाऊस असा जसं पावसाळ्यात पडतो बघा तसाच पाऊस चालू झालेला होता ना. त्यामध्ये हवा होती ना विजा चमकणं गर्जणं काहीच नव्हतं. नाही तर दररोजचं कसं आहे ना, एकदम वातावरण वातावरण भयानक राहायचं, त्यामध्ये पाऊस कमी आणि विजा चमकणं गर्जणं आणि हवा खूप भयानक राहायची. पण आज तसं काही नव्हतं, एकदम शांतपणे पाऊस, पण खूप मोठा पाऊस होता. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, तितकं पाऊस आहे. एक तास झाला हा पाऊस पडलेला आहे आणि वरती जिन्यावरचं पाणी पूर्ण हॉलमध्ये आलेलं आहे, तितकं भयानक पाऊस होता आज. तर इकडं मी अगोदर इकडं सगळी खिचडीची तयारी करत आहे, म्हणजे प्रसाद बनत आहे. पण प्रसाद बनवला, पण हे काय गावाकडे गेलेले नाहीत, कारण पाऊस अजिबात थांबला नाही. खूपच जोरदार पाऊस होता, सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं, त्यामध्ये लाईट पण गेलेली होती. प्रसाद बनवला, सगळी तयारी मी केली, आंघोळीसाठी पाणी गरम करून ठेवलं, पूजेची पूर्ण तयारी मी केलेली होती. तरी पण यांना काही जाणं झालंच नाही, म्हणजे जमलंच नाही. खूप जोरदार पाऊस आणि पाणी सगळीकडे होतं. तर असं ताईनं हे तर सगळं नंतर झालेलं होतं. अगोदर तर मी स्वयंपाक करत होते, म्हणजे माझ्या डोक्यात एकच होतं की पटकन मला प्रसाद वगैरे बनवायचा, डब्यात भरून ठेवायचा, ह्याल्यानंतर घाई गडबड करतात. तर इकडं मी तांदूळ तर निवडून घेतले, दोन ते पाण्यात धुवून ठेवलेला आहे. जोपर्यंत तांदूळ भिजत आहेत म्हणजे एक दहा ते पंधरा मिनिट, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. जसं अद्रक लसणाची पेस्ट करून घेतली, बाकीच्या सगळ्या भाज्या मी चिरून घेतल्या, हिरवी मिरची, बटाटा, टमॅटो सगळं, आणि खडे मसाले पण काढून घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि खडे मसाले टाकले, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परत जी ही भाज्या आहेत ते टाकलेत, म्हणजे जसं हिरवी मिरची, बटाटा, टमॅटो हे सगळं टाकलं, परतून घेतलं. नंतर मी सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर सगळं टाकलं, परतून घेतलं. तांदूळ टाकले भिजवलेले आणि थोडा वेळ मी परतून घेतलेली फोडणी, आणि नंतर गरम मसाले टाकलेले, जसं थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, बिलकुल पाव चमचा, कारण हिरवी मिरची पण यामध्ये ॲड केलेली आहे मी. नंतर गरम मसाला, सुहाना मसाला, थोडासा घरकुल मसाला टाकलेला आहे, छान मिक्स केलं. नंतर पाणी टाकलेलं आहे, छान मिक्स केलं आणि एक वाटी मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि खिचडी मी शिजवून घेतली, म्हणजे टोपण न लावता शिजवलेली आहे. नंतर मी शेवटला एक शिटी दिलेली आहे फक्त. छान अशी खिचडी बनवून तयार झालेली आहे. जोपर्यंत की आता इकडं खिचडी बनत आहे तोपर्यंत मी इकडं आरतीची ताट तयार करत आहे, म्हणजे वाती वगैरे घातल्या, तेल घालून ठेवलेलं आहे आणि साईबाबांच्या मंदिराकडे जाण्यासाठी सगळी तयारी केलेली आहे. जसं धूप, तेल, वाती हे सगळं एका कवरमध्ये मी पॅक करून ठेवलं, सवळं बसणं सगळं. तरी सगळं मी करतच होते. तितक्यात खूपच भयानक असा पाऊस सुरू झाला आणि बघू शकता कसं झालं आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. असं वाटतं की नदी आलेली आहे, इतकं पाणी. आणि यामध्ये पाऊस अजिबात थांबत नव्हतो, खूप जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे. पण विजा चमकणं किंवा गरजणं किंवा हवा वगैरे काहीच नाही, एकदम शांत शांत असं पाऊस पडत आहे. पण पाऊस खूप मुसळधार जसं की पावसाळ्यात पडतो ना तसाच होता आज. आणि पूर्ण हॉलमध्ये पाणी आलेलं होतं, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता किती भयानक पाऊस असेल. तिकडं प्रसाद मी पॅक केला, कवर लावलं, ते कवर पण फाटून गेलं, दुसरं लावलेले पिशवीत सगळं मी इकडं भरून ठेवलेलं आहे. तर असं ताईंनो, तर यासोबत या व्हिडिओला इथे एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye, take care.